नाशिकचं गंगापूर धरण 97% भरलेलं आहे. या धरणातून 3000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. धरण क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे विसर्ग आता वाढवला जाण्याची शक्यता आहे. Nashik शहरासह जिल्ह्यातील अनेक धरणं तुडुंब भरलेली आहेत. तर Nashik मध्ये आपण हे दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय, त्यामुळे नाशिकचं गंगापूर धरण 97% भरलेलं आहे. धरणातून 3000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. दरम्यान गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम असल्यामुळे विसर्ग वाढवला जाऊ शकतो. Nashik शहरासह जिल्ह्यातील अनेक धरणं तुडुंब भरलेली आहेत. तर मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यामुळे धरणं तुडुंब भरलेली आहेत आणि त्यामुळे पिण्याचा पाण्याचा, त्याचबरोबर सिंचनाचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. सध्या आपण ही दृश्य पाहतोय, दुतोंड्या मारुतीच्या पायाला पाणी लागलेलं आहे. मोठ्या प्रमाणात धरण सुद्धा भरलेलं आहे. धरण 97% भरलेलं आहे आणि त्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, मोठ्या प्रमाणात धरण क्षेत्रामध्ये पाऊस झालेला आहे, गंगापूर धरण सुद्धा 97% भरलेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता आहे.
खरं 3 ते 4 दिवसांपासून सातत्यानं पाऊस हा गोदावरी पाणलोट क्षेत्रामध्ये पडताना दिसतोय आणि संततधार कमी होत नसल्यामुळे आता धरणांमधून पाणी कमी करण्याचा प्रयत्न, थोडा रिता करण्याचा प्रयत्न जो आहे तो पाटबंधारे विभाग करतोय. जर अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडावं लागू शकतं. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून अनेक धरणांमधून गंगापूर धरणांसह हा पाणीचा डिस्चार्ज केला जातोय. एकूणच 3000 क्युसेक्स वेगानं सध्या गंगापूर धरणामधून पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि गोदावरी नदीकाठच्या सर्व गावांना, रहिवाशांना आणि व्यावसायिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.